संपूर्ण देशभरात गणेशोत्सवाचा उत्साह सुरू आहे. यामुळे सध्या श्री गणपती बाप्पांचे सुंदर व्हिडिओ तर काही मनोरंजक तर काही भावूक करणारे व्हिडिओ प्रचंड असे शेअर केले जात आहेत आणि नेटकरी देखील तितक्याच आवडीने पाहत देखील आहेत. ज्यामध्ये आपण पाहिलं असेल, श्री बाप्पांच्या विसर्जनावेळी ही लहान लहान चिमुकली मुले भावूक होऊन रडली होती, तर काही वेळा श्वान देखील बाप्पांच्या विसर्जनावेळी भावूक झाल्याचं आपण पाहिलं. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो कधीही तुम्ही पाहिला नसेल, ज्यामध्ये उंदीर मामा चक्क श्री गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करताना दिसतोय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा उंदीर मामा श्री गणपती बाप्पाकडे एकटक पाहत दोन्ही पायावर उभा राहून प्रार्थना करतोय, तसेच नतमस्तक होऊन श्री गणपती बाप्पांना वंदन देखील करतोय आणि श्री बाप्पांचं दर्शनही घेतोय. तर कधी पुढे जाऊन तर मागे येऊन आपल्या श्री गणपती बाप्पांना पाहण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी इकडे तिकडे सरकतोय. या उंदीर मामानं श्री गणपती बाप्पांना पाहून हात जोडलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. तो पाहून नेटकरी सुंदर अशा कमेंट्स देखील करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि श्री Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया आणि पुढल्या वर्षी लवकर या अशी नक्कीच एक कमेंट्स लिहा आणि आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.